हमाली व्यवसाय करून बार्शीच्या तरुणाने ताएक्वांदो स्पर्धेत रौप्य पदक मिळवले. आचार्याच्या मुलाने मलेशियात ताएक्वांदो स्पर्धेत रौप्य पदक मिळवले. बार्शी येथील नाळे प्लॉटमध्ये गरीब कुटुंबातून संघर्ष करत अनेक संकटांना तोंड देत विजय मिळवला. तान्हाजी ताठे या तरुणाने मलेशियात ताएक्वांदो स्पर्धेत रौप्य पदक मिळवले, त्यामुळे त्याचे कौतुक केले जात आहे. ही स्पर्धा मलेशियात 29, 30 जून आणि 1 जुलै दरम्यान पार पडली. बार्शीत त्याचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. अत्यंत गरीब परिस्थितीला खचून न जाता त्याने यश मिळवण्यासाठी दोन्ही हात करून जीवनाशी संघर्ष करून रौप्य पदक मिळवले. महाराष्ट्र राज्यातून त्याची निवड करण्यात आली होती. त्यावेळी आर्थिक परिस्थिती नव्हती, त्यामुळे आर्थिक मदतीसाठी त्याला मोठा संघर्ष करावा लागला. देहवेड्या तरुणाला मलेशियात जाण्यासाठी अनेक व्यक्तींनी त्याला आर्थिक मदत देखील केली. त्या संधीचे सोने केले. त्यामुळे त्याच्या कुटुंबात आई वडील, दोन भाऊ बहीण असा परिवार आहे. वडील आचार्याचे काम करतात. विजय तानाजी ताटे याने हमालीसह इतर कामे बार्शी, पुणे, मुंबई या ठिकाणी करून तो शिक्षण पूर्ण करीत आहे. त्याला पुढे जाण्यासाठी आर्थिकची गरज आहे, तरी सामाजिक, राजकीय इतर लोकांनी पुढे येऊन विजय ताटे यांना मदत केली व करावी. बार्शी प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.